आज आहे आमच्या वाडीत लगीन. सगळं मित्र एकत्र जमले, आम्ही केलं येडं चाळ. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज लवकरच उठला, गव्हाला पाणी भरायचं आहे. थंडी तर भरपूर वाजत, पण दिवसा भरपूर वारा सुटत, त्याच्यामुळं पहाटेच भरून घ्यायचं जेवढा होईल तेवढा. उठल्या उठल्या पहिल्यांदा कॉक चालू का बंद ते येरून घेतलं. घरी आल्या पाणी भरायला पावडा घेतला. वावरात पोचायच्या आधी मेवण्यान मोटर चालू करून दिली. दोन्ही मोटरी चालू करायच्या, त्याच्यामुळं पाईप जोडून घेतला. हे पाईपांना दुसरे पाटाला पाणी जाणार आहे, म्हणजे दोन पाटात एक एक मोटरीचा पाणी चालू राहील.
तर मित्रांनो, पाणी पोचलाय की नाही याराय जायला लागत. ओ नो, लय खतरनाक दायवार पडेला, डायरेक्ट भिजून जात. थंडी पण भरपूर वाजत हे. हो.
जोपर्यंत वारा सुटत नाही तोपर्यंत मोटरी चालूच ठेवायची. वारा सुटल्या मग मोटरी बंद करून टाकायला लागते. भरपूर टाइम झाला, लाईट गेली का काय, पाणीच नाही येऊ राहिला. एक मोटर तर बंद झाली, दुसरी मोटर तर चालूच आहे. विहिरीवर जाऊन बघायला लागेल नेमका झालाय तरी काय मोटरीला. विहिरीवर पोचले पोचले आधी मोटर चालू करून बघितली, पण मोटर काय चालू होत नाही. फ्यूज काढून बघितला तर मोटरीनं फ्यूज मारेला आहे. टाइम न करता फ्यूज पण चांगला करून बसवून दिला, मग मोटर चालू झाली. हे मोटरीचा ह्योच लय मोठा प्रॉब्लेम आहे, दिवसातून 2-3 तर टाइम फ्यूज मारिते. फायनली आमचा एक वावर 9 वाजेपर्यंत भरून झाला दोन मोटरीनी. आमच्या वाडीत लगीन आहे, त्याच्यामुळं आंघोळ करून नवी कपडे घालून घेतली. घरी पोचल्या पोचल्या ऋतिक बाळा आईच्या मांडी जाऊन बसला. टाइम न करता म्हणून आता वाडीक जाऊ लागणार डायरेक्ट. इथं पोचले आपल्याला इन्स्टाचा फॉलोवर भेटला. कंटिन्यू माझा ब्लॉग बघत राहत ते. आज डायरेक्ट त्याला व्हिडिओ मध्ये घेतलाय. सगळं मित्र एकत्र जमलो आम्ही. येडं चाळा केला ना असं होऊ शकत नाही. नवरदेवाकडून टाळी वाजवण्यासाठी बँड आलाय. बँडचा आवाज कसा आहे तर चला तुम्हाला दाखवितो.
माय मनी अंबाबाई, गड भरली अंबाबाई, माय मनी अंबाबाई.
आता थोड्याच वेळात लग्न लागणार आहे. पाहुण्यांना जेवण करण्यासाठी स्वयंपाक केलाय, तिकडे आलो. इथं भेटले आपल्याला बस्तीरामची टीम. पाहुण्यांना जेवण्यासाठी केलाय भात आणि मस्त मस्त मटकी आणि गोड गोड बुंदी. कार्तिक शेठ सांगत लग्न लागलं ह्याच आपल्याला पाहुण्यांना वाढायचं आहे. एवढा स्वयंपाक केला आपल्या बस्तीरामना.
म्हणून जेवाय कमी वाढणारीच मोका.
हा, इकडं इकडं, हा सांग.
जेवाय कमी.
भात भात, सगळे भात भात घेऊन येतात. या आमचा नाना सुद्धा भातच घेऊन येतात. हा.
तसेच विविध कार्यकारी
सगळे वाढणाऱ्यांनी प्लॅन केलाय का आता सगळ्यांनी संघात जेवण करायला बसायचं आहे. जेवण करायला तर बसलो, पण आम्हाला वाढायलाच कोणी नाही येऊ राहिला.